शुभ आणि आरोग्यदायी सकाळ. संपूर्ण आरोग्य संपन्नतेसाठी पूर्णकाळच्या पाच पायऱ्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिल्या. त्यातली तिसरी तुम्हाला आठवत असेल, जीवनशैली बदलण्याची, व्यायाम बदलण्याची, आहार बदलण्याची. आपण पाहतो आजकालची जी आजार आहेत, ब्लड प्रेशर आहे, मधुमेह आहे, जाडेपणा आहे, हृदयाचे काही आजार आहे, हे मुख्यत्वे बिघडलेल्या जीवनशैलीमुळे होतात. आता बिघडलेली जीवनशैली म्हणजे काय, तर मी तुम्हाला काही प्रश्न विचारते, त्याची उत्तरं जर हो आली तर हो, आपली जीवनशैली बिघडलेली आहे. एक, तुम्हाला नेहमी उशीरच होतो का? म्हणजे मला आज इकडे जायला उशीर झाला, मला आज ते काम करायला उशीर झाला, असं तुम्ही नेहमी म्हणत असता का? दुसरं, चिडचिडेपणा वाढलाय का? निरुत्साह वाटतो, घरी पण सगळ्यावर चिडचिड होते, मुलावर चिडचिड होते, सहकार्यावर चिडचिड होते ऑफिसमध्ये, किंवा मग चहा कॉफी खूप प्यावीशी वाटते का? सतत चहा कॉफी ऑफिसमध्ये तो ऑफिस बॉय सतत विचारतो, त्याला माहीत असतं सरांना चहा फार आवडतो, खुश ठेवण्यासाठी तो विचारतो सर चहा. प्रत्येक वेळेस त्यांनी विचारलं की आपली प्रतिक्रिया अशीच असते का? बरं ठीक आहे. त्यानंतर सिगारेट, माहिती आहे सिगारेट चांगली नाहीये शरीराला, तरी सतत ओढावी वाटते. ऑफिसमधून खाली येऊन सिगारेट ओढला तर चांगले वाटते, असं झालेलं आहे का? आणि झोप, बरं शीतपेय राहिली, ते शीतपेय पिण्याचं फारच फॅड आलेलं आहे. अहो लोक पाण्याऐवजी पण शीतपेय पितात. तुम्ही मुलं पाहतात टीनेजर्स, जेवणाबरोबर शीतपेय, कोल्ड्रिंक असतात आणि जंक फूड, तळलेले पदार्थ नेहमीच. ऑफिसमध्ये पाहिलं एक दोनला चांगलं भरपेट जेवण होतं, तरीही चार पाचला ऑफिसमधला म्हणजे कॅन्टीनमधला सामोसा खाल्लाच जातो. असं होते का? किंवा झोप, झोपेचे तर खूपच प्रॉब्लेम आहेत. एक तर झोपच येत नाही, आली तर खूप झोप येते, नाहीतर मध्ये मध्ये जाग येते, नाहीतर सकाळीच जाग येते आणि मग झोपच येत नाही. मी माझ्या पेशंटला नेहमी म्हणते, दुसऱ्या दिवशी झोपू नका, निदान त्या दिवशी झोपायचं बघा, म्हणजे रात्री बाराच्या आत झोपा. आता यावरील सगळ्या प्रश्नांची उत्तरे जर हो असतील तर हो, आपली जीवनशैली बिघडलेली आहे. हा प्रश्न मी जेव्हा माझ्या पेशंटला विचारते की तुम्ही असं का वागता, सतत सिगारेट, सतत जंक फूड, तळलेले फूड, हे खा ते खा, असं का वागता? ताणामुळे. मला ऑफिसचा, नातेसंबंधाचा खूप ताण आहे. खूपदा तर लोकांना जाड असल्याचा ताण असतो, बॅक ऑफ the mind, स्त्रियांना विशेष करून, आणि त्यामुळे मी असे वागतो.
आणि त्यामुळे माझे वजन वाढते, ब्लड प्रेशर वाढले, अजून काही lifestyle डिसीजेस, जीवनशैलीमुळे होणारे आजार झाले. याचा अर्थ आपण लक्षात घेऊ, आव्हानात्मक परिस्थिती, दुःखदायक परिस्थिती म्हणजे ताण जो काय आहे ऑफिस, घर, त्यामुळे आपण दिलेली त्याला रिॲक्शन म्हणजे अति खाणे पिणे वगैरे वगैरे, आणि त्यामुळे जीवनशैलीचे आजार. आता आपण ताण बाजूला ठेवतो तर वेगळाच आपल्याला वेगळ्या पद्धतीने तो सोडवायचा आहे. याचा अर्थ ते जीवनशैलीमध्ये जे बिघडून ठेवलेली जीवनशैली आहे, ज्या अनहेल्दी हॅबिट्स आपण तयार केलेल्या आहेत as a response to that stress, त्यामुळे आपल्याला आजार होतात. म्हणजे अनहेल्दी हॅबिट्समुळे ते आजार झालेले आहेत. चला आता आपण रिॲक्शनच बदलू. ताण तर तिथेच आहे, आपली प्रतिक्रिया बदलू, पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्यायचा प्रयत्न करू. उदाहरण सांगते, माझ्याकडे गृहस्थ आले होते वजन कमी करण्यासाठी. चहा मी फार पितो, दिवसातनं दहा बारा कप चहा पिल्याशिवाय साखरेचा मला बरेच वाटत नाही, फार ताण आहे ऑफिसमध्ये. मी त्यांना समजून सांगितले रिस्पॉन्स कसा बदलायचा. आला तो ऑफिस बॉय, याच्याऐवजी असा पॉझिटिव्ह आणि हेल्दी रिस्पॉन्स आपण दिला तर ह्याचे परिणाम हळूहळू शरीरावर होतील, जाडेपणा कमी होईल, हळूहळू मनावर पण होतील आणि आपण हे lifestyle आजार लांब ठेवायला आपल्याला मदत होईल. बरोबर आहे की नाही? थोडक्यात आज आपण पाहिले कुठल्याही त्रासदायक आव्हानात्मक परिस्थितीला सामोरं जाताना आपली प्रतिक्रिया आपण जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक आपली प्रतिक्रिया आपण पॉझिटिव्ह ठेवली, हेल्दी ठेवली आणि बिघडलेली जीवनशैली न वापरता सुधारित जीवनशैली वापरून आपण ताणाला समोर केलं तर आणि हेल्दी हॅबिट्स ठेवण्याचा प्रयत्न केला तर ह्या डिसिजेसला आपण लांब ठेवू शकतो. मला माहिती आहे जरा अवघड आहे, सुरुवातीला हे अवघड जातं, पण सवयीचा परिणाम असतो, हळूहळू सवय लागायला नक्कीच मदत होते. तर चला आपण आता हेल्दी हॅबिट्स आचरणात आणण्याचा पूर्ण प्रयत्न करू.